नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. रशियाकडून तेल विकत घेणाऱ्या देशांनी सचेत राहा. रशियाचे राष्ट्राध्यक्ष ब्लादमीर पुतीन यांना फोन करून युद्धबंदी गंभीरपणे घ्यायला सांगा, अन्यथा शंभर टक्के दुहेरी प्रतिबंधांसाठी तयार राहा. नाटोचे सरचिटणीस Mark Rutte यांनी भारत, चीन आणि ब्राझील या तीन देशांना ही धमकी दिलेली आहे. भारताने सुद्धा या धमकीला अगदी टेचात उत्तर दिलेलं आहे. या सगळ्या घटनाक्रमांमुळे युरोपियन देशांची डबल ढोलकी पुन्हा एकदा उघड झालेली आहे. युरोपियन देशांचा हाच खाक्या रशियाच्या पथ्यावर पडतोय आणि भारताची तिजोरी भरण्याचं काम करतोय. कुणालाही अतिशयोक्ती वाटू शकेल, परंतु याच्यामध्ये एका पैशाची सुद्धा अतिशयोक्ती नाही आहे आणि युरोपियन देश हा जो काही दांभिकपणा करतायत त्याला अजिबात तोड नाही आहे. रशियाने युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर अवघा युरोप हादरला. अनेक देशांना अशी धास्ती वाढू लागली की मेरा नंबर कब आएगा. नाटो अर्थात नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. युरोपातले जे देश आहेत ते आकाराने छोटे आहेत, छटाकभर म्हणता येईल, आणि त्यांची लोकसंख्यासुद्धा अत्यंत कमी आहे. हे देश एकाकीपणे रशियाचा मुकाबला करू शकत नाहीत, म्हणून दुसऱ्या महायुद्धानंतर म्हणजे शीतयुद्धाचा काळ सुरू झाल्यानंतर अमेरिकेच्या आशीर्वादाने नाटोची स्थापना झाली आणि या देशांचं एकच धोरण आहे, अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाची री ओढणं, अमेरिकेशी इमानी इतबारे वागत राहणं. भारत रशियाकडून स्वस्तात तेल विकत घेतो ही अमेरिकेची पोटदुखी आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे नाटोच्या सदस्य देशांची सुद्धा ही पोटदुखी बनलेली आहे. स्वतः दोन्ही हातांनी शेण ओरपायचं आणि दुसऱ्याला मात्र शहाणपणा शिकवायचा हा नाटो देशांचा इतिहास आहे. कधीकाळी या देशांच्या अर्थकारणाला चमक होती, परंतु ही चमक आता पूर्णपणे झाकोळलेली आहे. हे देश आर्थिक मंदीच्या चक्रामध्ये अडकलेले दिसतात, परंतु तरीसुद्धा वसाहतवादाचा जो जुना माज आहे तो जात नाही आहे. हा माज त्यांच्या वागण्या बोलण्यातून अनेकदा डोकावत असतो. युरोपातल्या या छटापगर देशांनी कधीकाळी सगळ्या जगावर राज्य केलेलं आहे आणि वसाहतवादाची जी ती धुंदी आहे, तो जो माज आहे तो आजही यांच्या वागण्या बोलण्यातून जाणवत असतो. चीन आणि भारत कधीकाळी या देशांचे गुलाम होते. हे देश स्वतंत्र झाले आणि गेल्या काही वर्षामध्ये इतके मोठे झाले की या देशांना खिशात घालून जगात फिरून आणू शकतील याचं भान या देशांना उरलेलं नाही आहे. आणि त्यातूनच Mark Rutte यांच्यासारखे नेते भारत आणि चीनला भिवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे हा अशा प्रकारचा प्रयत्न आहे की एखाद्या उंदराने सिंहाच्या मिशांना पीळ द्यावा. Mark Rutte यांच्या विधानाची भारताने दखल घेतली. ही दखल घेणं अत्यंत स्वाभाविक होतं, कारण Mark Rutte हे नेदरलँडचे माजी पंतप्रधान आहेत, नाटोचे सरचिटणीस आहेत. आपल्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी Mark Rutte यांना उत्तर दिलं, आमच्या लोकांच्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करणं हा आमचा प्राधान्यक्रम आहे. त्या दृष्टीने बाजारात असलेली उपलब्धता आणि जागतिक परिस्थिती पाहून आम्ही निर्णय घेत असतो. या संदर्भात सर्व प्रकारच्या दुटप्पीपणाकडे आम्ही लक्ष ठेवून असतो. आम्ही याबाबत अत्यंत सावध असतो, अशी प्रतिक्रिया जयस्वाल यांनी दिलेली आहे. आता परराष्ट्र मंत्रालयाच्या ज्या प्रतिक्रिया असतात त्या साजूक तुपात तळल्यासारख्या आणि साखरेच्या पाकामध्ये घोळल्यासारख्या असतात. बोलीभाषेत जयस्वाल जे काय म्हणाले ते जर सांगायचं असेल तर आमच्या गरजा भागवण्यासाठी आम्हाला जिथून जे स्वस्त मिळेल ते आम्ही विकत घेऊ आणि कोणत्याही दुटप्पीपणाची आम्ही पर्वा करत नाही, आम्ही हा दुटप्पीपणा धाब्यावर बसवतो, असं त्यांनी जे काही म्हटलं आहे त्याचा अर्थ आहे. भारत आणि चीन या देशांना धमकावण्याचा मोह मार्क रूट यांना का झाला असा प्रश्न अनेक लोकांना पडलेला आहे. हा मुद्दा जर मार्क रूट यांनी उपस्थित केला नसता तर कदाचित युरोपीय देश युक्रेनला युद्धासाठी जी मदत करत आहेत त्यापेक्षा कितीतरी जास्त तेल आणि गॅस रशियाकडून विकत घेत आहेत ही बाब कधीच उघड झाली नसती. भारत आणि चीन या दोन देशांमुळे रशियाचा तेलाचा धंदा बरकतीला आलाय ही गोष्ट सत्य आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारताने रशियाकडून एकोणपन्नास अब्ज युरोचं तेल विकत घेतलं. चीनने रशियाकडून अठ्ठ्याहत्तर अब्ज युरोचं तेल विकत घेतलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की भारत आणि चीनकडून रशियाला भरभरून पैसा मिळतोय, परंतु नाटोचे सदस्य असलेल्या देशांना या मुद्द्यावर बोट ठेवण्याचा अधिकार आहे का? भारताला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे का? चीन आणि भारताला धमकवण्याचा अधिकार आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर अजिबात नाही आहे. कारण युक्रेनच्या गळ्यात गळा घालणाऱ्या या देशांनीच युक्रेनचा खऱ्या अर्थाने कडेलोट केलेला आहे. एका बाजूला हे देश युक्रेनला मिठी मारतात आणि दुसऱ्या बाजूला युक्रेनच्या पाठीत खंजीर खुपसतात, हे वारंवार उघड झालेलं आहे. The guardian हे युरोपातील अत्यंत प्रतिष्ठित मानलं जाणारं वर्तमानपत्र. या वर्तमानपत्रामध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये काही आकडे प्रसिद्ध झाले आणि या आकड्यांनी युरोपातील देशांच्या दांभिकपणाचा आणि दुटप्पीपणाचा पोलखोल केला. द गार्डियनने असं म्हटलंय की दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये युरोपीय देशांनी युक्रेनला या युद्धासाठी एकोणीस अब्ज युरोची मदत केली, परंतु त्याचवेळी रशियाकडून बावीस अब्ज युरोचं तेल खरेदी केलं, म्हणजे तेल आणि गॅस. याचा अर्थ युरोपीय देश युक्रेनपेक्षा रशियाला जास्त आर्थिक मदत पुरवत आहेत. बरं, याच्यामध्ये तुर्कीचा समावेश नाही आहे. एकट्या तुर्कीने रशियाकडून चौतीस अब्ज युरो इतकं तेल आणि गॅस विकत घेतलेलं आहे. तुर्की हा सुद्धा नाटोचा सदस्य आहे. हे जर लक्षात घेतलं तर नाटो देशांची रशियाकडून जी एकूण खरेदी आहे त्याचा आकडा खूप मोठा आहे. बरं, लक्षात घ्या, मार्क रूट यांनी भारताला आणि चीनला धमकावणारे हे विधान करणं हा किती मोठा विनोद आहे त्याची मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. मार्क रूट हे नेदरलँडचे पंतप्रधान होते. दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस तब्बल चौदा वर्ष ही व्यक्ती नेदरलँडचे पंतप्रधान म्हणून काम करत होती आणि त्याच्यानंतर ते नाटोचे सरचिटणीस झाले. त्यांनी भारताला धमकावलंय. बरं, हा जो नेदरलँड आहे त्याचं सुद्धा या कथेमध्ये खूप वेगळं स्थान आहे आणि त्या कथेचा संबंध थेट भारताशी आहे. भारतसुद्धा एक छोटा मोठा तेल उत्पादक देश आहे. आपल्या गरजेच्या बारा तेरा टक्के तेल भारत देशामध्ये निर्माण करतो आणि बाकीचं जे तेल आहे ते अन्य देशांकडून आयात करतो. भारत हा जगातला तिसरा मोठा आयातदार देश आहे आणि या गोष्टीची चर्चा अनेक वेळा होते.
परंतु भारत हा पेट्रोल उत्पादनाचा जगातला सातव्या क्रमांकाचा निर्यातदार आहे याची चर्चा मात्र कुठे होत नाही आणि या निर्यातीचा संबंध कुठेतरी नेदरलँडशी आहे. भारताला जागतिक तेलाच्या बाजारपेठेचं चांगलं भान आहे. भारत हा स्वस्तात तेल आयात करतो. जगातल्या तब्बल बेचाळीस देशांकडून भारत तेल आयात करतो, परंतु हे तेल फक्त भारतात वापरलं जात नाही, भारतीयांच्या गरजेसाठी वापरलं जात नाही. हे तेल निर्यातसुद्धा केलं जातं. निर्यात करण्याच्या पूर्वी त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्याच्यातून पेट्रोल डिझेल हे उत्पादन घेतलं जातं, अन्य काही पेट्रोलियमची उत्पादनं घेतली जातात आणि सगळ्या जगात ही उत्पादनं निर्यात केली जातात. युरोपसुद्धा भारताचा एक खूप मोठा ग्राहक आहे आणि भारताचं हे जे व्यापारी शहाणपण आहे ते सगळ्या जगाला थक्क करणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे काही आकडे मी तुम्हाला सांगतो. हे आकडे अत्यंत गमतीदार असे आहेत. या आर्थिक वर्षामध्ये भारताने एकशे बावन्न अब्ज डॉलर्स इतक्या किमतीच्या तेल आणि गॅसची आयात केली आणि त्या तुलनेमध्ये निर्यातीचे जर आपण आकडे पाहिले तर चौऱ्याऐंशी पॉईंट दोन अब्ज डॉलर इतकी निर्यात भारताने केली. म्हणजे आयातीचा जो खर्च आहे त्याच्या पन्नास टक्के खर्च आपण निर्यात करून वसूल केला. तेल ही भारताची कमजोरी आहे, कारण भारत हा फार मोठा तेल उत्पादक नाही आहे. छुटपुट प्रमाणामध्ये भारत तेल उत्पन्न करतो, परंतु तरीसुद्धा ही जी कमजोरी आहे त्या कमजोरीला भारताने ताकद बनवली आणि हा जो भारताचा शहाणपणा आहे तोच नेमका युरोपीय देशांना खुपतोय. भारत ही जी पेट्रोलियम उत्पादन निर्माण करतो त्याचा एक मोठा आयातदार युरोप आहे. मी तुम्हाला दोन हजार चोवीसचे आकडे देतो. दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये युरोपाने भारताकडून तेलाची जी आयात केली त्याचा दर दिवसाचा जो आकडा आहे ना तो आहे दोन लाख दहा हजार बॅरल प्रति दिवस आणि ऑक्टोबरमध्ये हाच आकडा तीन लाख पस्तीस हजार बॅरल पर दिवस म्हणजे प्रतिदिन इतका झाला. म्हणजे कल्पना करा की भारताकडून युरोपमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये तेलाची निर्यात होते. आता युरोपातला नेदरलँड हा जो देश आहे तो भारताचा युरोपातला सगळ्यात मोठा खरीददार आहे. मी तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दोन महिन्यांचे आकडे देतो. या पहिल्या दोन महिन्यांमध्ये नेदरलँडने भारताकडून तीन पॉईंट नऊ अब्ज डॉलरच्या पेट्रोलियम उत्पादनाची आयात केलेली आहे आणि त्याच नेदरलँडचे माजी पंतप्रधान भारताला धमकावताना दिसत आहेत, भारताला दम देताना दिसत आहेत. रणधीर जयस्वाल यांनी युरोपाच्या याच दांभिकपणावर, दुटप्पीपणावर बोट ठेवण्याचं काम केलेलं आहे. जे देश भारताला दोष देतात, चीनला आणि ब्राझीलला दोष देतात, तेच युरोपीय देश थेट रशियाकडून एकोणीस अब्ज युरोची तेल खरेदी करतात, गॅस खरेदी करतात आणि तुर्कीकडून जी खरेदी होते ती चौतीस अब्ज युरोची आहे. मी मगाशी युरोपीय देशांची तुम्हाला मानसिकता सांगितली की स्वतः दोन्ही हाताने भरपूर शेण ओरपायचं, इतकं ओरपायचं की ते तोंडाला लागतं, हाताला लागतं, सगळं अंग त्या शेणाने माखून जातं. पण तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये युरोपीय देश कायम दुसऱ्या देशांना शहाणपणा शिकवत असतात. रणधीर जयस्वाल यांनी नेमक्या याच दुटप्पीपणावर, दांभिकपणावर बोट ठेवलेलं आहे. युरोपीय देश थेट रशियाकडून तेल आणि गॅस विकत घेतात.
हे प्रमाण किती मोठं आहे ते मी तुम्हाला मगाशी सांगितलं. दोन हजार चोवीसमध्ये फक्त तुर्कीने, जो नाटोचा सदस्य आहे, त्यांनी चौतीस अब्ज युरो इतकं तेल रशियाकडून विकत घेतलेलं आहे. अन्य युरोपीय देशांनी एकोणीस अब्ज युरो इतकं तेल विकत घेतलेलं आहे. त्या तुलनेमध्ये भारताने जर एकोणपन्नास अब्ज युरोचं तेल विकत घेतलं तर त्यात भारताला दोष देण्याचं काहीच कारण नाही आहे. भारत हा तेल उत्पादक देश नाही आहे. भारत हा तेल आयात करतो. आपल्या गरजा भागवण्यासाठी भारत तेल आयात करतो. हे तेल आपण आयात करतो, त्याच्यावर प्रक्रिया करतो. सर्वाधिक तेल आपण रशियाकडून घेतो, हे जगजाहीर आहे. आणि भारत ते ठणकावून जगाला सांगत असतो की आमच्या गरजा आहेत, त्यामुळे आम्ही तेल आयात करतो. परंतु रशियाकडून घेतलेलं हे स्वस्त तेल, त्या तेलावर भारत प्रक्रिया करतो, त्याची निर्यात करतो आणि विकतो कोणाला तर युरोपीय देशांना. ते तेल युरोपीय देश विकत घेतात, भारताला पैसेसुद्धा देतात, भारताची तिजोरी भरतात आणि वर भारताला शिव्यासुद्धा देतात. म्हणजे युरोपीय देश नेमकं काय करतायत? सर्वसामान्य माणूस असा जेवतो थेट हाताने आणि युरोपीय देश असे जेवतात. म्हणजे हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. आणि याच दुटप्पीपणावर भारताने शरसंधान केलेलं आहे, युरोपीय देशांना चांगलंच हाणलेलं आहे. युरोप दौऱ्यावर असताना आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांना एका पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्या प्रश्नाचं त्यांनी जे काही उत्तर दिलं ते उत्तर अत्यंत मार्मिक असं उत्तर होतं. या विधानाची प्रचंड चर्चा झाली, हे विधान खूप व्हायरल झालं. ते असं म्हणाले की युरोपला असं वाटतं की युरोपची प्रत्येक समस्या ही सगळ्या जगाची समस्या आहे, परंतु सगळ्या जगाच्या समस्यांशी युरोपचा काही संबंध नाही आहे. या मानसिकतेतून युरोपने बाहेर येण्याची गरज आहे असं डॉक्टर जयशंकर म्हणाले होते. हे विधान अत्यंत गंभीर होतं, अत्यंत मार्मिक होतं. त्यामुळे मोठी संख्या असलेले दोन देश भारत आणि चीन या दोन्ही देशांना ऊर्जेची चिंता असते, इंधनाची चिंता असते आणि ही चिंता ते त्यांच्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करत असतात आणि युरोपीय देश त्याच्यामध्ये कोलदांडा घालण्याचा प्रयत्न करत असतात. भारताने नाटोला उत्तर दिलेलं आहे, Mark Rutte यांना उत्तर दिलेलं आहे, परंतु भारताने जे शब्द वापरले त्याच्यापेक्षा अत्यंत खरमरीत शब्द चीनने वापरलेले आहेत. चीनने अक्षरशः Mark Rutte यांना सणसणीत हाणलेली आहे. चीनने स्पष्ट केलेलं आहे की युक्रेनचं सार्वभौमत्व महत्त्वाचं आहे, परंतु नाटोचा पसारा वाढत असल्यामुळे रशियाला जर स्वतःच्या सुरक्षेबद्दल चिंता वाढत असेल तर त्या चिंतेची सुद्धा दखल घेतली पाहिजे. नाटोतल्या देशांनी चुकीची माहिती पसरू नये आणि जी आग लागलेली आहे त्या आगीमध्ये तेल ओतण्याचा प्रयत्न करू नये, अशा खरमरीत शब्दामध्ये चीनने नाटो देशांची खरडपट्टी काढलेली आहे. चीनने अत्यंत चांगलं केलेलं आहे. चीन आणि भारत हे मित्र देश नाही आहेत, हे शत्रू देश आहेत. दोन हजार वीसमध्ये या दोन्ही देशांच्या सेना एकमेकांच्या समोर उभ्या ठाकल्या होत्या आणि जवळजवळ युद्ध होणारच अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि आता नाटो देश असा जोरदार प्रयत्न करतायत की या दोन्ही देशांनी एकत्र यावं, एकत्र नांदावं, मैत्री करावी आणि घट्ट मैत्री करावी.
तशी परिस्थिती या देशाने निर्माण केलेली आहे. Mark Rutte यांचं जे विधान आहे ते सुद्धा त्याच दिशेने जाणार आहे. भारत आणि चीनचे जे राजकीय संबंध आहेत त्या राजकीय संबंधांचं हे पंच्याहत्तरावं वर्ष म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष. जेव्हा आपले परराष्ट्रमंत्री चीनच्या दौऱ्यावर होते तेव्हा चीनच्या नेत्यांनी याची आठवण करून दिली आणि असं म्हटलं की ड्रॅगन आणि हत्ती यांनी एकत्र डान्स केला पाहिजे. म्हणजे ही त्यांची शब्दावली आहे. त्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलं. त्या शब्दाचा अर्थ उघड आहे की या दोन देशांमध्ये घट्ट मैत्री हवी, चांगले संबंध हवे. अर्थात दोन्ही देशांमध्ये ज्या समस्या आहेत, जे तणाव आहेत, ते काही छोटे मोठे तणाव नाही आहेत, खूप मोठे तणाव आहेत. त्याच्यामध्ये सीमेचा विवाद आहे, चीनची आक्रमकता आहे, चीनची अरुणाचलवर असलेली नजर आहे, असे शंभर विषय आहेत. या विषयांची एक खूप मोठी यादी होऊ शकते. तरीसुद्धा अमेरिका आणि युरोपीय देश यांच्या राजकारणामुळे हे देश एकमेकांच्या जवळ येताना दिसत आहेत आणि काही काळ तरी ही जवळीक कायम राहील अशा प्रकारचं चित्र दिसतंय. या ब्रह्मांडाच्या पसाऱ्यामध्ये सगळ्यात शक्तिशाली जर कोण असेल तर तो काळ आहे. समय बडा बलवान, काळापेक्षा बलशाली कोणीच नाहीये. कालाय तस्मै नमः असं जे म्हणतात ते काही उगीच नाहीये. आणि या काळाच्या महिम्यामुळे काही काळापूर्वी मोदी आणि ट्रम्प हे खूप जवळ आले होते. अमेरिका आणि भारत एकत्रितपणे पुढचं राजकारण करतील अशा प्रकारचे चित्र दिसत होतं, परंतु हे चित्र अवघ्या काही महिन्यामध्ये फिसकटलं, बिघडलं आणि आता अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे की चीन आणि भारत जे पाच वर्षापूर्वी एकमेकांच्या उरावर बसले होते ते जवळ येताना दिसत आहेत, ते एकत्र येताना दिसत आहेत. आणि उद्या कदाचित अशी परिस्थिती होईल की मोदी चीनच्या दौऱ्यावर जातील, जिनपिंग यांच्याशी त्याच प्रेमाने भेटतील ज्या प्रेमाने ते ट्रम्प यांना भेटले होते. दोन्ही देश एकत्र येतील, काही काळापुरती तरी ही परिस्थिती राहील अशा प्रकारची शक्यता आहे. पुढे काय होत आहे हे वेळोवेळी मी आपल्याला अपडेट करतच राहीन. या क्षणी मात्र इथे थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या संपूर्ण घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.